सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन 2022-23 लेखी परीक्षेचे गुणपत्रक. या ठिकाणी हा गट आहे, गट क्रमांक 3, जालना. आता जालना या ठिकाणी लेखी परीक्षेत उमेदवारांना मिळालेले मार्क ते आपण पाहूयात. कशा पद्धतीचे मार्क आहेत ते पाहूयात. आता ही मार्क लिस्ट आहे. सिरियल नंबर किती पोर आहे, ॲबसेंट, ॲबसेंट. त्यानंतर 74, 75, 77, 90, 90 मार्कावाला एक उमेदवार भेटलेला आहे आपल्याला. 80 आहेत, 87 आहेत, 91वाला भेटलेला आहे, 91. त्यानंतर कशा पद्धतीने भेटत आहे ते पाहूया आपण. 70, 79, 91, 80, 75, 82, 84, 86, 16 पण मार्क पडलेले आहेत काहींना, 16. ज्यांना ज्यांना काहींना कमी पडलेले आहेत त्यांनी नक्कीच जास्तीत जास्त प्रयत्न करा की जेणेकरून आपला येणाऱ्या काळात येणाऱ्या भरतीमध्ये निकाल चांगला येईल. व काही विद्यार्थ्यांना यात खूपच चांगले जबरदस्त मार्क आहेत. अशा पद्धतीनं हा हे आहे लेखी परीक्षेला मिळालेले मार्क. तरी आपण शेवट किती मुलं आहेत ते पाहूयात. डायरेक्ट खाली जाऊयात. या ठिकाणी टोटलचा आकडा दिसतोय आपल्याला की सिरियल नंबर आहे तो. तर या ठिकाणी टोटलचा आकडा दिसतोय आपल्याला 4727 असा हा टोटलचा आकडा आहे. अशा पद्धतीने SRPF Jalna या ठिकाणी अशी मार्क आहेत विद्यार्थ्यांना.